नमस्कार. आजच्या कालिदास दिनानिमित्त सर्व रसिकांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. साधारणतः तिसरे ते चौथे शतक हा कालिदासाचा कालखंड मानला जातो. तेव्हापासून ते आजतागायत त्याच्या प्रतिभेचं काव्य नाट्याचं गारूड आजही रसिकांच्या मनावर कायम आहे. इतकंच काय तर अनेक चित्रकार, नाटककार, कवी आणि सामान्य वाचकही त्याच्या ह्या अफाट कल्पनाशक्तीनं अचंबित झालेले आहेत. जगभरात त्याच्या साहित्याची अनेक भाषांतरं झाली, अनेक नृत्य नाट्य आविष्कारही झाले. संस्कृत, मराठी, इंग्रजी भाषा आणि साहित्याविषयी व्यासंग असलेल्या आमच्या अभ्यंकर सरांकडून म्हणून मी मेघदूत काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला. काही महिने आमच्या दोघात खूप उत्तम संवाद झाला. त्यातून मला एक नक्की कळलं की ह्या मेघदूतामध्ये, त्या काव्यामध्ये एक दृश्य आणि नाट्य आतमध्ये दडलेलं आहे. आज मी चित्रकार असल्यामुळे चित्रकाराच्या परिप्रेक्ष्यातून ह्या मेघदूताकडे मी कसं पाहिलं हे तुम्हाला सांगणार आहे. मेघदूत अभ्यासता अभ्यासता मी चित्रकार ह्या दृष्टीने जेव्हा त्याच्याकडे पाहायला लागलो तेव्हा कालिदासाच्याच अनेकविध दृश्य कल्पनांचा मागोवा घेत गेलो आणि मी अचंबित झालो, कारण त्यातून दिसणाऱ्या अनुपम प्रतिमांचा किती वेध घ्यावा तेवढा कमीच असं वाटू लागलं. मग मी ठरवलं की आपण थोडा चित्रात्मक ह्या काव्याचा विचार करायला लागूया आणि काही रेखाटनं मी करायला सुरुवात केली. चित्रकलेमधले रंग, रेषा, आकार, अवकाश ह्यातून आशयापर्यंत त्या मेघाला साथ देण्याचा प्रयत्न करू लागलो. तसं बघायला गेलं तर या संपूर्ण काव्यातला प्रत्येक श्लोकच चित्रवृत्ती जाग करणारा आहे. हळूहळू माझं तर असं मत बनतंय की कालिदास हा चित्रकारही असावा.
कारण जसं मी आज चित्रातलं काव्य आणि काव्यातली चित्रात्मकता ह्या विषयावर अभ्यास करतो आहे, तेव्हा मला ते इथे प्रत्येक श्लोकामध्ये दिसून येत आहे. त्यातल्याच काही श्लोकाचं माझ्या कुवतीनुसार जमलेल्या रेषांमधून मी काही रेखाटनं केली आहेत आणि त्याच्या जोडीला त्या काव्यातनं होणारा अनुवादही होत होता, तो मी आपल्यापुढे सादर करणार आहे. अनेक प्रतिभावंतांनी, कवींनी ह्या काव्याचे स्वैर अनुवाद केलेले आहेत. त्यापैकी माझ्याही वाचनात सात आठ आले, जसं शांता शेळके, कुसुमाग्रज, स प सबनीस, चिंतामणराव देशमुख यांचे अनुवाद मी वाचले आणि प्रत्येकाने आपापल्या परीने हे महाकाव्य आपल्या शब्दात उलगडून दाखवलं. तेव्हा मलाही थोडंसं वाटलं की आपण जर हे चित्र करतोय तर ह्या काव्याचा आनंद आपण त्याच्या अनुवादातनं पण घेता येतो का पाहूया. मी केलेली स्वैररचना आपल्याला वाचून दाखवतो. शापित यक्षा मेघ भासला, शापित यक्षा मेघ भासला, जणू तटावर गज भिडला. शापित यक्षा मेघ भासला, जणू तटावर गज भिडला. कुतूहलाने पाहता पाहता विचार स्पर्शून मनी गेला. कुतूहलाने पाहता पाहता विचार स्पर्शून मनी गेला. कुशल सांगावे ह्याच्या सवे, कुशल सांगावे ह्याच्या सवे, दूर राहिल्या प्रिय सखीला. कुशल सांगावे ह्याच्या सवे, दूर राहिल्या प्रिय सखीला. अनुचितही जरी याचना, अनुचितही जरी याचना, विनवून पाहू तरी त्याला. आता हे करता करता कालिदासांनी जे पाहिलं होतं की ज्या तटावर ढग आदळतोय आणि तो एखाद्या हत्ती समान दिसतोय, तर हे चित्र ह्या रेषेमध्ये तुम्ही पाहाल, इथे एका उभ्या रेषेमध्ये डोंगराचा तट दाखवलाय आणि दुसऱ्या रेषेमध्ये ढग आकार घेता घेता त्याचा हत्ती बनलाय आणि जो या तटाला भिडलाय.
माझ्या चित्रकलेमधल्या ह्या मिनिमलिस्टिक रेषांचा हा अनुभव मी इथे मांडला आहे. आता आपण त्यातल्या एका दुसऱ्या म्हणजे अठराव्या श्लोकाकडे वळूया. श्लोक असा आहे, छन्नोपांतः परिणत फलद्योतिभिः काननाम्रे स्त्वय्यारूढे शिखरमचल स्निग्ध वेणी सवर्णे नून यास्यत्यमर मिथुन प्रेक्षणीयाम अवस्था मध्ये श्याम स्तन इव भुवा शेष विस्तार पांडू. आता हा श्लोक इतक्या प्रतिमांनी जडलाय आणि ह्यात मला दिसून आलं ते म्हणजे आम्ही जो सरिअलिझमचा अभ्यास करतो चित्रकलेमध्ये, की तुम्हाला दिसणाऱ्या प्रतिमा साईजप्रमाणे म्हणजे आकाराप्रमाणे त्या विरुद्ध दिशेने जर आपण गेलो तर त्याच्यातनं आपल्याला एक वेगळी चित्रप्रतिमा निर्माण करू शकतो. तसंच काहीसं मला या ह्याच्यात वाटलं. कालिदास म्हणतोय की हे ढगा, तू जेव्हा त्या अशा एका टेकडीवरनं जाशील की जिकडे आंब्याच्या फळांनी लगडलेलं ती टेकडी आहे आणि त्यावेळेला तू तिकडे काळा सावळा छोटासा ढग, त्या टेकडीपुढे त्यांनी त्या ढगाला इतकं छोटं केलं आहे आणि त्यातून त्यांनी एक नवीन प्रतिमा निर्माण केली आहे. ती अशी, मी आधी त्याचं माझ्या शब्दात अनुवाद वाचतो, तो सोपा आहे. आम्रफळे गिरी उतार झाकला, आम्रफळे गिरी उतार झाकला, कुंतल काळा मेघ टेकला. आम्रफळे गिरी उतार झाकला, कुंतल काळा वर मेघ टेकला, गमेल मिथुनांना तू भूदेवीचा, गमेल मिथुनांना तू भूदेवीचा, लोभस अग्र स्तनावरला, लोभस अग्र स्तनावरला. इथे जे मी मगाशी म्हणत होतो की जी काव्यामध्ये चित्रनिर्मितीची प्रक्रिया आहे, असं दृश्य ह्या श्लोकामधनं आपल्याला पाहता येतं. आता आपण पाहूया एकोणीसाव्या शतकातली तिसरी आणि चौथी ओळ. कालिदास म्हणतायत, रेवां द्रक्ष सुपल विषमे विंध्य पादे विशीर्णाम, रेवां द्रक्ष सुपल विषमे विंध्य पादे विशीर्णाम, भक्तिर्छेदे रिव विरचितां भूतिमग्गे गजस्य.
काय कल्पना आहे बघा. डोळ्यासमोर आणा, आपण अवकाशातून वाहतो आहोत त्या ढगासमोर. खाली विंध्य पर्वताच्या रांगा आहेत, खडबडीत झालेल्या, वृक्षहीन. त्यावरून जेव्हा हा मेघ जाईल तेव्हा त्याला काय दिसेल हे या कवीने इथे सांगितलंय. तेव्हा त्याला काय दिसतंय तर त्या रेवती नदीला इतकी क्षीण झाली की तिच्या अशा छोट्या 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 रेषा त्या सबंध खडकाळ प्रदेशावर पसरल्या. हत्तीच्या खडबडीत पाठीवर जणू पांढऱ्या रेषेने नक्षीकाम केलंय असं तुला भासेल, असं तो मेघाला सांगतोय. बघा किती वृक्ष झालेल्या अवस्थेला सुद्धा आपल्या सौंदर्य दृष्टीने कालिदास एका कल्पना विश्वात घेऊन जातोय की जिथे आपण फक्त आणि फक्त सौंदर्यानुभवच घेऊ शकतो. रेषा समान त्या विंध्यावरल्या, रेषा समान त्या विंध्यावरल्या, पाहून वाहत्या क्षीणरेषेला. रेषा समान त्या विंध्यावरल्या, पाहून वाहत्या क्षीणरेवतीला, टाक एक नजर म्हणे मेघाला. कालिदास म्हणतोय टाक नजर एक म्हणे मेघाला, गजपृष्ठ शुभ्र रेषांनी सजला, गजपृष्ठ शुभ्र रेषांनी सजला. आता आपण एका पुढच्या श्लोकाकडे येऊया. आधी मी तो श्लोक वाचून दाखवतो. रत्नछाया व्यतिकर इव प्रेक्षमे तत्पुरस्ता, रत्नछाया व्यतिकर इव प्रेक्षमे तत्पुरस्ताद् वल्मिकाग्रा प्रभवति धनु खंडमा खंडलस्य, येन श्यामं वपुरतितरां कांतिमापत्स्यते ते बर्हेण्येव स्फु स्फुरतरचिना गोपवेशस्य विष्णू. किती अफाट विचार आहे बघा. वेगवेगळ्या प्रतिमांचं एकत्रीकरण इथे करतोय. चित्रकलेत आम्ही जे प्रतिमांचं आरोहण म्हणतो आणि त्यातनं एक कल्पना निर्माण करतो, तशी एक कल्पना त्यांनी रंग, प्रतिमा, आकार, अवकाश या सगळ्यांचं एकत्रीकरण केलेली आहे. आधी मराठीतला अनुवाद सांगतो आणि मग माझ्या चित्राबरोबर तुम्ही ते पाहू शकता. वारुळासम त्या शिखरा पुढुनी, बघा, त्यांनी त्या उंच सुळक्यांच्या टेकड्यांना मुंग्यांच्या वारुळासारखं मानलंय. किती प्रतिमा दोन एकमेकामध्ये एकत्र केलेल्या आहेत बघा. वारुळा समत्या शिखरा पडुनी देई रत्नप्रभा इंद्रधनु तुला. तू जेव्हा त्या टेकड्यांमधनं जाशील तेव्हा तिथून त्या वारुळातून उगवणारा इंद्रधनुष्य, त्याच्या ज्या प्रभेमध्ये जे काही रंग आहेत ते तुला मिळतील. आणि काय होईल ती तर कल्पना पुढची अचाटच आहे. वारुळा समत्या शिखरा पुढून देई रत्नप्रभा इंद्रधनु तुला, झळाळी मोर पिसाची कृष्णाला, झळाळी मोर पिसाची कृष्णाला, लाभे श्यामल कांतीला. झळाळी मोर पिसाची कृष्णाला, लाभेल तव श्यामल कांतीला. इतकी सुंदर कल्पना आहे की जर मागे इंद्रधनुष्य उगवतोय आणि त्याच्या रंगांचं, त्याच्या प्रभेचं तुझ्यावर जर परावर्तन झालं त्या किरणांचं, तर तुझ्या अशा पारदर्शक अशा काळ्या सावळ्या ढगावर जेव्हा ती किरणं पडतील, ते रंग येतील, त्यावेळेला कृष्णाच्या मोरपिसात जसं ते रंग असतात आणि ते त्याच्या चेहऱ्याला खुलवतात, तशी तुझी प्रतिमा दिसू लागेल. एका वेगळ्या दृष्टीने पाहण्याचं हे जे काय सौंदर्यभान आहे हे सगळं मी या मेघदूतामध्ये अनुभवत होतो. आणि मला असं वाटतं की प्रत्येक चित्रकारानं हा मेघदूत एकदा तरी वाचून काढावा, त्याचे अनुवाद वाचावेत, त्यातून त्यांनी दिलेल्या कल्पनांचा विस्तार, प्रतिमांचं आरोहण, आम्ही जे काही सरेलिझम म्हणतो, एक्सप्रेशनिझम म्हणतो, ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या कालिदासांनी तिसऱ्या चौथ्या शतकातच लिहून ठेवल्या. आपलं आपल्या संस्कृतीमध्ये आपण किती समृद्ध आहोत. मला जर असं वाटतंय की जे मी मागे म्हणालो की कावी कालिदास हा एक चित्रकारच असावा, तर मला आता त्याची नक्की खात्री आहे की त्यांनी त्यावेळी काही चित्र काढली असतील, पण आज आपण ते बघू शकत नाही आहोत. पण आज त्याचं मेघदूत काव्य हे तितकंच चित्रात्मक, तितकंच दृश्यात्मक आहे आणि ते लोभस आहे, कुठल्याही चित्रकाराला मोहिनी घालणारच आहे. अशा रीतीने मला उमगलेल्या, मला दिसलेल्या, मला भावलेल्या, मला विचार करता येऊ शकलेल्या प्रतिमा मी आपल्यापुढे मांडल्या. आता आपण शेवटाकडे जाताना मी अशी एक आर्जव करतोय माझ्या शब्दातून.
यक्षकल्पनेला कालिदासे, यक्षकल्पनेला कालिदासे मेघदूत नामे पंख दिला. यक्षकल्पनेला कालिदासे मेघदूत नामे पंख दिला. काव्यचक्षुने दृश्यकल्पना, काव्यचक्षुने दृश्यकल्पना शब्दरंगात चित्रून गेला. कसं आहे की त्यांनी शब्दातून जे जे काही आपल्याला रंग दाखवले आहेत, ज्या ज्या काही प्रतिमा कल्पना विस्ताराने उभ्या केल्या आहेत, ते जणू काही चित्रच आहे, हे चित्रकाव्यच आहे असं मी मानतोय. म्हणून मी असं म्हणतोय की एका कल्पनेला, म्हणजे एका यक्षाच्या कल्पनेला त्यांनी इतक्या मोठ्या काव्यामध्ये एखाद्या पेंटिंगचा पूर्ण गॅलरीभर शो असावा तसं मांडलंय. त्याच्या काव्यामध्ये त्याच्या शब्दांमध्येच त्याचे डोळे होते आणि त्या डोळ्यांनी तो जे काही दृश्य पाहत होता ते त्यांनी त्यांच्या शब्दात मांडले आणि त्याच दृश्यकल्पना म्हणून मी त्या पाहतोय त्याच्याकडे. म्हणून मला आजच्या दिनी कालिदास जिकडे कुठे असेल तिथे हा आर्जव पोचावा असं मी त्या ढगालाच विनंती करतोय. आषाढाच्या प्रथम दिनी पाहतो जेव्हा मी मेघाला, आषाढाच्या प्रथम दिनी पाहतो जेव्हा मी मेघाला, म्हणतो दे निरोप, म्हणतो दे निरोप. आता असं आहे की कालिदासांनी मेघाला पाहून त्यालाच आपला निरोप बनवला. आषाढाच्या प्रथम दिनी पाहतो जेव्हा मी मेघाला, म्हणून मी त्या कालिदासाला हा निरोप पाठवतोय त्याच्याच मेघाद्वारे. म्हणतो दे निरोप, म्हणतो दे निरोप, घे जन्म पुन्हा फुलव काव्यसृष्टीला. म्हणतो दे निरोप, घे जन्म पुन्हा फुलव काव्यसृष्टीला. अशा तऱ्हेने हे माझं छोटं चित्रातनं व्यक्त होणारं मेघदूत मी इथेच थांबवतो. आपण याचा आस्वाद घेतला असाल, आपल्या प्रतिक्रिया जरूर कळवा. नमस्कार आणि पुन्हा एकदा कालिदास दिनाच्या आपल्याला दृश्यात्मक काव्यात्मक शुभेच्छा.